नमस्कार म्हणजे राम राम, कोल्हापूरकरांचा नमस्कार. श्रावण संपला मग की दे दणका की डायरेक्ट करवीर म्हणून राधाराणी तालुक्यात जोडी की मनीषा. तोंडाला पाणी सुटलेलं म्हणजे हरकून टुम झालं बघा मटण खायचं म्हटल्यावर. तसाच नाही म्हणालो लावा ताटे हाडं पुढे की जरासं तोंड. विचारलं गर्दी कशी आहे हो? ती तुफान गर्दी, सुट्टी नाही घेऊन आले.
आज गर्दी तशी जास्त असणार. श्रावण महिना संपल्यामुळे काय श्रावण महिन्यात पण गर्दी होती काय का आज जास्त गर्दी आहे?
सगळ्यात भारी वाटलं म्हणजे राजांची मूर्ती एकदम हराकल्यागत झालं आणि अंगात शहार आलं की. त्याचबरोबर प्रत्येक गडाची माहिती लिहिलेली म्हणजे शिवनेरी, भुदरगड, रांगणा, पन्हाळा, सिंधुदुर्ग, राजगड, कोंढाणा, प्रतापगड, रायगड सगळ्या किल्ल्यांची माहिती अगदी तंतोतंत मस्त लिहिलेली. राजाभिषेकमध्ये विराजमान झालेले राजे त्या मूर्तीमध्ये दिसत होते बघा. बरोबर मावळ्यांची पण माहिती लिहिलेली बघा. सरदार प्रतापराव गुजर, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, कोंडाजी फर्जंद, तोच म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं पण मस्तपैकी पोस्टर होतं. तर बघितल्यावर अंगात शहारा आला तर द्यायचं म्हणालो मटणावर दणका.
मग काय आमच्या धुंदरे साहेबांनी ताटे लावलेत की मित्र सागर पाटील मी दिला की दणका.
तिथला बोंडी रस्सा तर एक नंबर होता बघा. कांदा लिंबू म्हणालो सुट्टी देऊ नको. पांढरा रस्सा तर मी लय वडला बाबा, आणि पांढरा रस्सा आणि वत त्याला म्हणालो. आणि
म्हणाला ही घ्या की सुट्टी द्यायची नाही, प्या की प्या, सुट्टी देऊ नको म्हणाला.
हे घ्या की वाटील उडून तुम्हाला रस्सा देतो पांढरा, घ्या प्या की प्या. मनीषामध्ये जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. सुरकराचं फेवरेट हो हॉटेल. आम्ही कॉलेजला असताना जायचंपर्यंत त्याचं नाव डबरा म्हणजे मनीषाच होतं, खरं लोक डबऱ्यात जायचं जेवायला, सुट्टी द्यायची नाही असे म्हणायचे.
श्रावण आता संपलेला आहे तरी पण लोक दणका द्यायला आल्या. तर रवी, तुझं काय मत आहे आज?
हा. काय आज धुरळा संपलाय तुझा.
हा,
आज काय धुरळा संपलाय आज आणि उद्याच दिवस आहे. गणपती. आता येताना म्हणालो
माझं नियोजन कसं काय केलं जा?
येता येता म्हणलं आज श्रावण संपलाय का नाही कंप्लीट माहिती नाही.
बर,
एकदम तुम्ही म्हणला झालं संपलं या.
मग दिव्या दणका म्हणाला.
घे गाडी म्हणलं का हॉटेलला.
तुझं युवराज काय मत आहे आज? कसं काय दणका तुझा?
जवळजवळ एक महिना आलं तोंडाला.
हा, आमचं युवराज काय म्हणते बघा मटणाबद्दल. मटणाचं ताट जेवायला त्यो आणि श्रावण त्यानं कडेकोट पाळलाय. हॉटेलात दोन वेळा जेवला का शाकाहारी जेवला, तर आज सुट्टी द्यायची नाही म्हणाले. तुझं काय मत आहे आज मटण आणि चिकन काय दणका द्यायला ठरवलंस काय?
जवळजवळ एक जवळजवळ एक महिना आलं.
हा
जसं वाघाला सशाच्या रक्ताची कशी हे असतात तशी आम्हाला पण आम्हाला पण काही रश्याची काही हे लागले तलप लागली.
हा काय म्हणा, त्याचं मत काय बघा पाहुणं, कसं वाटते श्रावण संपल्या जेवायला तर कसं वाटतंय तुम्हाला?
हे असं श्रावण सुद्धा एवढी गर्दी पहिल्यांदा बघितली मी. असं काय सुचन झाले, एवढी गर्दी.
बर, गावा एकदा मटण चिकन ताटापुढे येईल असं वाटायला काय?
असं तोंडात पाणी तर सुटले.
बर,
आता पुढच्या नियोजन पुढे बघायचं. गर्दी बघून तर असं भूक वाढायला आणि की जेवण मला वाटतं तिथं खास असावं, एकदम असं भारी असेल असा अंदाज आहे आपला. तरी जेवण खाऊन बघूया.
ओके. या सगळ्या प्रत्येकी आमच्या घरातला म्हणजे हाडपोडा आम्ही हॉटेलमध्ये आणलेली आहे. ही आता आमची खवय्या सुद्धा आहेत बघा, काय म्हणतात बघा की श्रावण महिन्याबद्दल. हे आमचं संजुता पवार काय म्हणतात बघा की ही पण हाडपोडा झालते, जरासं घेऊया यांची मुलाखत म्हणावं की.
हा,
करतो, उपवास करतो, सगळं करतो.
हा
श्रावण सोमवार जो असा वार आहे की त्याच्यामुळे खरोखर ज्यांना करायचं असेल त्याने फक्त श्रावण सोमवार करू नये, श्रावण श्रावणी करायचं.
हा हा बर
कारण ते श्रावण श्रावणी फक्त एक टाइम जेवायचं,
बर काय
संध्याकाळीच जेवायचं त्यांना, सकाळी जेवायचं नाही, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी. आणि त्या श्रावणीमुळे काय होतंय की जे आपल्या शरीराच्या ज्या यंत्रणा असतात पूर्णपणे व्यवस्थित राहतात, कंट्रोलमध्ये राहतात.
हा हा
काय आणि त्याच्यामुळं परमेश्वरानं करत असताना श्रावणी या शब्दाचा अर्थ असा केला आहे की बाबा कुठल्याही परिस्थितीत माणसानं श्रावण सोमवार, श्रावण जो असतोय त्याच्यामध्ये मांसाहारी करू नये, पूर्णपणे शाकाहारी राहावं, अशा प्रकार असल्यामुळं. आणि त्यामध्ये आपण काय करतोय, काही लोक फक्त सोमवार करतात.
हा
पण सोमवार कसा आहे, सोमवार हा उपवास झाला.
हा
श्रावणी, श्रावणी या शब्दाचा अर्थ असा आहे की जेणेकरून आपण एक टाइम जेवतो तेव्हा आपल्या शरीराचे शुद्धीकरण होतं, पूर्ण शुद्धीकरण होतं.
हा हा
तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाही, अशा प्रकारचे ते श्रावण.
आमच्या संजूला तर पोत्यानं माहिती श्रावणची दिली बघा. ह्यांच्या अगोदर हाडपोडाचा कार्यक्रम केला, त्यामुळे मस्त मी खुर्चीवर यांच्यावर गप्पा मारत बसलेलो. तर संदीप बागडे आणि रितेश पण आले. संदीप बागडेला जरा विचारूया म्हणलं तर झालेला.
होय,
मग आता श्रावण संपल्यानंतर आज मटणा जेवणाचा दणका द्यावलोय आपण, तुम्हाला कसं वाटालंय?
एक नंबर वाटते मला वाटते.
हा
जन्मात पहिल्यांदा श्रावण पाळायला, त्यामुळे आता कधी ताटं येतील आणि कधी मी मटणाचा आस्वाद घेतोय असं झालेलं आहे.
हा बर. आणि आपला कोल्हापूरचा पांढरा तांबडा रस्सा कसा असतो जरा सांगा की आमच्या.
अखंड जगात एकाच ठिकाणी कोल्हापूरचा पांढरा तांबडा रस्सा मिळतो, तो म्हणजे आमच्या करवीर नगरीत.
बर.
जी फिलिंग व्हायला लागली
हा
बऱ्याच दिवसाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर जो मटणाचा आस्वाद असतोय आणि ती जी आतुरता असते ती जबरदस्त असते.
हा परत तुम्ही श्रावण धरणार आहे काय?
शंभर टक्के धरणार, कारण ही
म्हणजे श्रावण धरल्यानंतर तुम्हाला कसं फील वाटलं ह्या महिन्यात? म्हणजे
श्रावण धरल्यानंतर असं फील वाटलं की शाकाहारी जेवणात पण भरपूर आनंद आहे.
हां
तो आनंद आम्ही महिनाभर घेतला,
बर.
एक महिना घेतला.
मग पनीर टिक्का आता सांगूया का तुम्हाला जेवायला?
नाही नको
नाही नाही, शाकाहारी तर तशी चव आहे म्हणून तुम्हाला म्हणावं, लक्षात ठेवूया.
नको नको, आजच्या दिवस राहू दे आणि परत सात दिवस परत श्रावण पाळायचा
बर. नाही, तुम्ही शाकाहारीचं जेवढी चव तुम्ही आता सांगितली म्हटल्यामुळे मी म्हणालो शाकाहारी तुम्हाला ताट सांगावं असं माझी इच्छा झाली काय.
नाही, आजच्या दिवस राहू दे.
तुम्ही पांढरा तांबडा रश्यावर दणका द्यायचा असा विचार आहे तुमचा.
पूर्वत आहे.
मटणाची हाडं फोडायचा नाद आहे तुमचा.
होय होय, शंभर टक्के.
मटणाचं जेवण माझं झालंय की लोक लेट आलेत, त्यामुळे ही लेटनं जेवा बसलीत. मी मटण चिकनवर दणका दिला आणि निवांत आता आराम करू यांच्यावर बसा इथला बसया म्हणालो. त्यामुळे आता हे श्रावण संपल्यावर जे मटण खाय आणि रस्ता प्यायला पांढरा बसायला जी मजा असत्या ती कशातच नसत्या, लक्षात ठेवून घ्या. असा विषय आहे, म्हणजे विषय संपला हो.
मग मित्रांनो, तुम्ही श्रावण संपल्यावर दिला का दणका का नाही दिला? दिला नसता तर शंभर टक्के द्यावं, सुट्टी द्यायची नाही, हाडं फोडून या जावं तुम्ही पण.
तब्बल एक महिन्यात खायचं म्हणल्यावर कोणी हारकून टूम होते हो.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, की जय.